खलनायक आणि प्रेम चोपडा या दोन शब्दांमुळे दोन्ही राजघराण्यातील राजांच्या नामकरणामुळे सातारची जनता एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट असे म्हणत आहे. लोकवृत्तचा या नामकरण विषयीचा हा खास वृत्तांत.
जी हाँ, मैं हूं खलनायक।
नायक नहीं खलनायक हूं मैं.
प्रेम नाम है मेरा, प्रेम चोपड़ा.
प्रेम नाम है मेरा प्रेम. सध्या या फिल्मी दुनियेची satara त चांगली चर्चा रंगली आहे. त्याला कारणही तसंच आहे. udayanrajeंनी shivendrarajeंना थेट खलनायकाची उपमा दिल्याने त्यांचे कार्यकर्ते हे गाणं गात आहेत. तर दुसरीकडे shivendraraje यांनी त्यांच्या उपमेला उत्तर देताना म्हटलंय की मी तर अमोल पालेकर होऊ शकत नाही. ते जर मला खलनायक म्हणत असतील तर हो, मी खलनायक आहे, मात्र तो चांगली कामे करून घेण्यासाठी. आणि मी जर खलनायक असेल तर तुम्ही प्रेम चोपडा आहात, अशी उपमा त्यांनी आता udayanrajeंना दिली. त्यामुळे shivendrarajeंचे कार्यकर्ते सध्या प्रेम नाम है मेरा प्रेम चोपडा असं म्हणू लागले. एकूणच udayanraje आणि shivendraraje यांचे एकमेकांवर तुफान शाब्दिक हल्ले सुरू आहेत. मात्र हेच राजे एका कार्यक्रमाच्या निमित्ताने एका मंचावर आले होते. इथे या कार्यक्रमात या दोन राजांच्या मध्ये त्यांचे काका शिवाजीराव भोसले बसले होते. संपूर्ण कार्यक्रमात त्यांनी एकमेकांशी बोलणे कटाक्षाने टाळले. तरी याची चर्चा मात्र सगळीकडे आता जोरदार सुरू आहे.